आपल्या श्रीवर्धनचे आणि माजी नगराध्यक्ष जे होते ना, नगरसेवक होतात ना माजी?
माजी नगराध्यक्ष.
नगराध्यक्ष होते फैसलभाई आहेत, फैसलभाई हुरजुक आहेत आणि त्यांच्यासोबत आबिद दादा सुद्धा आहेत आणि फहीम दादा सुद्धा आहेत आणि पहिल्यांदाच आमच्या रेस्टॉरंटला आलेले आहेत नगराध्यक्ष जे आहेत. कसं वाटलं आपलं रेस्टॉरंट?
Restaurant, ज्या रेस्टॉरंटची गरज होती श्रीवर्धन वासियाला आणि जे पर्यटक येत होते, कारण लाईन लागत होती, बरेचसे रिसॉर्ट कमी होते, हॉटेल कमी होते आणि त्यांना जेवणाची सुविधा लई त्रासात होती, ती तुम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. ते नक्कीच पुढे जाऊन पर्यटक जास्ती येतील आणि आणखीन खुशी होईल त्यांना आणि त्यांना जेवणाची सुविधा वगैरे सर्व भेटेल. आणखीन बोलायचं आणि कसं आहे की इकडे लोकांची हे लागलेली आहे, कारण दक्षिण काशी म्हणून हरिहरेश्वर आहे आपली, ते दक्षिण काशी आहे, पूजास्थल आहे, दिवेआगर आहे, श्री गणेशाचं मंदिर आहे आणि प्रत्येक धर्माचे मस्जिद वगैरे सर्व काय ते नक्कीच लोक पूजापाठसाठी येतात आणि फिरायसाठी पण येतात आहेत. तर हा सलोखा जो आहे, हम सब भारतीय, हा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, तर हे चांगलं आहे. दिवाळी आत्ताच गेलेली आहे, तर नक्कीच मी बोलीन असा की एक शायरनी बोललेला आहे, "इन दिनों जगमगाती ये रातें, गीत गाता हुआ सवेरा है, तेरे दिवाली पे हक है मेरा, मेरे ईदों के चांद तेरे है." जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
सुंदर सुंदर असं हे वक्तव्य बघा आपले श्रीवर्धन शहराचे माजी नगराध्यक्ष फैसलभाई हुरजुक यांनी सुद्धा बोलून दाखवलेलं आहे.